श्रावणात येणारं विनायक चतुर्थीचं दुर्वा गणपती व्रत हे वर्षातून एकदाच करता येतं. या व्रताविषयीची संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री swamisamarth. नमस्कार सर्वांना. तर येत्या अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस वार सोमवारी आलेली आहे vinayakchaturthi. तसेच हा दिवस श्रावणातील पहिला सोमवार आणि नागपंचमीचा उपवास देखील या दिवशी करायचा आहे. श्रावणातील विनायक चतुर्दशीच्या दिवशी अतिशय प्रभावी असं दुर्वा गणपती व्रत देखील केलं जातं. तर या व्रताविषयीची माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. हे व्रत कसं करावं, कोणी करावं, या व्रताचे नियम काय आहेत, व्रतादरम्यान कोणते मंत्र स्तोत्र, पूजा कशी करावी, या व्रताचं उद्यापन कसं करावं, कारण या व्रताच्या प्रभावामुळे आपली शंभर टक्के इच्छापूर्ती होते, एवढा हा प्रभावी व्रताचा महिमा आहे. श्रावणात येणारं हे व्रत जे आहे ते श्रावणातील विनायक चतुर्थीलाच केलं जातं, त्यामुळे तुम्हाला हे व्रत करायचं आहे. व्रत जे आहे ते तुम्ही एक वर्ष, दोन वर्ष, पाच वर्ष असं करू शकता, तुमच्या इच्छेनुसार आहे. तुम्हाला जर फक्त एवढंच वर्ष हे व्रत करायचं असेल तर तुम्ही म्हणजे श्रावणातील विनायक चतुर्थीपासून ते पुढचे सहा महिने माघ विनायक चतुर्थीपर्यंत हे व्रत करू शकता. किंवा तुम्हाला तेवढे दिवस करणं शक्य नसेल तर श्रावणातील विनायक चतुर्दशीचं म्हणजे विनायक चतुर्थीचं एका दिवसाचं दुर्वा गणपती व्रत सुद्धा करता येतं, हरकत नाही. तर आपला श्रावण सोमवारचा उपवास या दिवशी असणार आहे. त्याचबरोबर नागपंचमीचा म्हणजे भावाचा उपवास पण बऱ्याच जणींचा असतो, माझा देखील असतो. आणि त्याचबरोबर विनायक चतुर्थीचा उपवास देखील आपल्याला पकडायचा आहे. मग आता श्रावण सोमवार आहे आणि नागपंचमीचा उपवास आहे, मग उपवास कसा सोडायचा, कारण श्रावण सोमवारचा उपवास तर आपल्याला सोडावाच लागतो आणि भावाचा उपवास असल्यामुळे आपण दिवसभर काहीच खाणार नाही, म्हणजे फराळाचे पदार्थ वगैरे खात असतो. म्हणून मग काय करायचं आपल्याला, हे विनायक चतुर्थीचं व्रत तुम्ही करणार असाल तर उपवास कसा सोडायचा हे मी पुढे शेअर करते. पण आधी आपण जाणून घेऊयात की श्रावण सोमवार आणि भावाचा उपवास कसा पकडावा.
पहा श्रावण.
तर श्रावण सोमवारचा उपवास जो आहे तो सोडावाच लागतो, तरच ते व्रत जे आहे ते पूर्ण होतं. आणि भावाच्या उपवासाच्या दरम्यान तुम्ही अन्न ग्रहण नाही करू शकत, मग श्रावण सोमवारचा उपवास तुमचा कसा पूर्ण होणार? तर भावाच्या उपवासाच्या दिवशी तुम्ही दिवसभर फलाहार करू शकता, उपवासाचे पदार्थ खाऊ शकता, पण श्रावण सोमवारी मात्र एकदाच तुम्ही अन्न ग्रहण करू शकता, दिवसभर तुम्ही फलाहार केला तरी चालतो. मग अशा वेळी दोन्ही उपवास कसे पूर्ण करायचे, तर पहा तुम्हाला काय करायचं आहे, श्रावण सोमवारचा तुमच्याकडे जर उपवास हा दुपारी सोडला जात असेल तर तुम्ही दुपारी साबुदाण्याची खिचडी मीठ टाकून केलेली खायची आहे आणि असा तुम्हाला तुमचा श्रावण सोमवारचा उपवास सोडायचा. त्यानंतर तुम्हाला कोणतेही मिठाचे पदार्थ खायचे नाही. आणि जर तुम्ही भावाचा उपवास करत नसाल तर तुम्ही अन्नग्रहण करायचं आहे दुपारी, किंवा तुमच्याकडे संध्याकाळी प्रदोषकाळी पूजा झाल्यानंतर उपवास सोडत असेल तर त्या प्रथेप्रमाणे तुम्हाला तुमचा उपवास जो आहे तो सोडता येईल. आणि जर तुम्ही vinayakchaturthi म्हणजे श्रावणातील विनायक चतुर्थीचं हे दुर्वा गणपती व्रत किंवा विनायक चतुर्थीचा तुमचा उपवास असेल तर गणपतींची संध्याकाळी पूजा झाल्यावर गणपतींना नैवेद्य अर्पण केल्यावर तो उपवास सोडायचा, म्हणजे श्रावण सोमवार विनायक चतुर्थीचा हा उपवास तुम्हाला अशा पद्धतीने सोडायचा असतो. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता हे विनायक चतुर्थीचं आपल्याला व्रत करायचं आहे. तर ही व्रत कोणी करावं, तर कोणीही हे व्रत करू शकतं, घरातील स्त्रिया, मुली, पुरुष कोणीही व्रत करू शकतं. तर हे व्रत कसं करायचं हे आधी आपण जाणून घेऊयात. तर यासाठी काय करायचं, सकाळी लवकर उठलं, आपली घरातली सगळी कामं आवरली की सगळ्यात आधी आपल्याला देवपूजा करायची आहे. देवपूजा झाल्यानंतर मग आपल्याला या व्रताचा संकल्प करायचा आहे, कारण हे इच्छापूर्तीसाठी केलं जाणारं व्रत आहे. एकदाच आपल्याला ही संधी मिळते, त्यामुळे संकल्प करायचा. तुमची जी मनामध्ये इच्छा आहे ती तुम्हाला बोलून दाखवायची आहे आणि त्यानंतर या व्रताच्या पूजा मांडणीला सुरुवात करायची. पूजा मांडणी कशी करायची तर पहा, आपल्या प्रत्येकाच्या देवाऱ्यामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती ही असतेच. मूर्ती नसेल तुमच्या देवघरात, फोटो आहे तर तुम्ही सुपारी घ्या. सुपारीवरती पाण्याने, पंचामृताने किंवा दुधाने अभिषेक करायचा. पाच वेळा पाणी टाकायचं, पाच वेळा दूध टाकायचं किंवा पंचामृत टाकायचं, परत पाणी टाकायचं पाच वेळा आणि सुपारीला किंवा मूर्तीला स्वच्छ धुवून घ्यायचं. अभिषेक करत असताना ओम गण गणपती नमः या मंत्राचा जप करायचा आहे किंवा तुम्ही गळतीचा वापर करून अथर्व शीर्षाचं पठण करत हा अभिषेक करू शकता. अभिषेकाचं जे पाणी आहे तीर्थस्वरूप सर्व सर्वांनी थोडं थोडं घ्यायचं, उरलेलं पाणी तुळशीला सोडून तुम्ही इतर झाडांना टाकू शकता. त्यानंतर गणपती बाप्पांना आपल्याला स्थापित करायचंय, तर त्यासाठी ना दुर्वा गणपती व्रतासाठी वेगळी पूजा मांडणी केली जाते. तर या पूजेसाठी ना आपल्याला एक प्लेट घ्यायची किंवा तुम्ही चौरंग घ्या. चौरंगावरती खाली तांदूळ पसरून घ्यायचे आहेत. तांदूळ कधीही पांढरे ठेवू नये, त्यावरती हळदी कुंकू अर्पण करायचं. त्यावरती आपल्याला कलश ठेवायचा आहे. कलशामध्ये आपल्याला एक सुपारी, एक नाणं, फूल टाकायचं, हळदी कुंकू, अक्षदा टाकायच्या आहेत. पाच जर तुम्हाला पानं मिळाली नागवेलीची तर ती पाच पानं टाकायची किंवा तुम्ही आंब्याची पाच पानं टाकू शकता. आणि त्यावरती आपल्याला एक छोटी प्लेट किंवा तामण ठेवायचं आहे आणि या तामणामध्ये थोड्याशा अक्षदा पसरून घ्यायच्या आहेत. त्यावरती देखील हळदी कुंकू अर्पण करायचं आणि त्यानंतर आपल्याला दुर्वा ज्या असतात त्या पसरून घ्यायच्या आहेत. दुर्वांची जुडी नाही तर एक एक दुर्वा जी असते ती पूर्ण अशा पसरून घ्यायच्या आहेत गोलाकार आकारामध्ये. जेवढ्या दुर्वा तुम्हाला मिळतील, असं नाही की एवढ्याच पाहिजे तेवढ्याच पाहिजे असं काही नाही, जेवढ्या दुर्वा तुम्हाला मिळतील तेवढ्या तुम्हाला पसरून घ्यायच्या आहेत. आणि त्यावरती आपल्याला आपण जी गणपती बाप्पांची अभिषेक केलेला गणपती बाप्पा आहेत किंवा सुपारी आहे ती स्थापित करायची. त्यानंतर गणपती बाप्पांना आपल्याला गंध, ओलं कुंकू, अक्षदा, शेंदूर अर्पण करायचं आहे. लाल रंगाचं जास्वंदाचं फूल अर्पण करायचं. आघाडा असेल तर आघाडा, शमीचं पत्र, त्याचबरोबर बाप्पांना दुर्वांची एक जुडी वेगळी अर्पण करायची. खाली आपण दुर्वा ठेवलेल्या आहेत त्या या पूजेदरम्यान आपल्याला गृहीत धरायच्या नाहीत, तर वेगळी दुर्वांची एक जुडी आपल्याला बाप्पांना अर्पण करायची आहे. आणि धूप दीप ओवाळून घ्यायचं. बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य सकाळी अर्पण करायचा आणि बाप्पांची आरती करायची आहे. सुख दुःख सुख करता दुःख करता आपण जी आरती करतो ती आरती करायची. कापूर वगैरे लावून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला काही सेवा करायच्या आहेत, ज्यामध्ये तुम्ही गणपती अथर्वशीर्षाचं पठण करायचं आहे. शिवाय तुम्ही गणपतीचं स्तोत्र पठण करायचं आहे. ओम गण गणपती नमः या मंत्राचा तुम्ही एकशे आठ वेळा माळ घेऊन जप करायचा आहे. आणि त्यानंतर या व्रताचा एक मंत्र तुम्हाला बोलायचा आहे. तर तो मंत्र असा आहे, स्क्रीनवरती तुम्हाला दिसत असेल, गणशेखर गणाध्यक्ष गौरीपुत्र गजानन व्रत संपूर्णता यातू त्वत्प्रसादादिभानन हा मंत्र तुम्हाला बोलायचा आहे. त्यानंतर मनोभावे नमस्कार करायचा आणि गणपती बाप्पांना तुमच्या इच्छा मनोकामना पूर्तीसाठी प्रार्थना करायची आहे. अशा पद्धतीने हे व्रत पूर्ण होतं. आता ह्या व्रताचं उद्यापन कसं करायचं? आता तुम्ही सहा महिन्यासाठी हे व्रत करणार आहात, म्हणजे श्रावण विनायक चतुर्थीपासून ते पुढचे सहा महिने, तर प्रत्येक महिन्यात येणाऱ्या विनायक चतुर्थीला तुम्हाला अशीच पूजा मांडणी करायची आहे, अशीच गणपती बाप्पांची पूजा करायची आहे आणि ती तुम्हाला माघ विनायक चतुर्थीपर्यंत सहा महिन्यासाठी अशी पूजा करायची. मध्ये जर तुमची एखाद्या वेळेस अडचण आली तर अशा वेळेस तुम्ही इतरांकडून ती सेवा करून घ्यायची, कारण वर्षातून एकदाच ही सेवा आपल्याला करायला मिळते. स्त्रियांचा मासिक धर्म आला तर पतीकडून ही पूजा करून घ्यायची किंवा मुलांकडून ही पूजा करून घ्यायची आणि हे व्रत आपल्याला पूर्ण करायचंच आहे. आता तुम्हाला सहा महिन्यासाठी हे व्रत करायचे किंवा तुम्ही एका दिवसासाठी करणार असाल, म्हणजे तुमचं उद्या श्रावण विनायक चतुर्थीलाच तुम्हाला या व्रताचं उद्यापन करायचंय किंवा तुम्हाला माघ संकष्ट माघ विनायक चतुर्थीला या व्रताचं उद्यापन करायचं, तर उद्यापनासाठी तुम्हाला काय करायचं आहे, संध्याकाळी तुम्ही जोही स्वयंपाक तयार करणार आहात तो स्वयंपाक तयार झाल्यानंतर तुम्हाला पिठाचे तुपात तळलेले, मग ते साखरेचे असतील किंवा गुळ खोबऱ्याचे घालून केलेले मोदक जे आहेत ते तुपात तळून घ्यायचे किंवा तुम्ही तेलातही तळू शकता, असं काही नाही तुपातच तळावं म्हणून, पण ज्यांच्याकडे तूप आहे त्यांनी तुपात तळावे, ज्यांच्याकडे नाही आहे त्यांनी तेलात तळले तरी चालते. तर हे अठरा मोदक तुम्हाला किंवा अकरा मोदक किंवा एकवीस तयार करायचे आहेत. शक्यतोवर एक अकराच तयार करा. अकरा मोदक तयार केल्यानंतर संध्याकाळी तुम्हाला हे मोदक गणपतींना अर्पण करायचे आहेत. यातले सहा मोदक, अकरा मधले सहा मोदक तुम्हाला गणपती बाप्पांसमोर ठेवायचे, उरलेले पाच जे आहेत ते तुम्हाला कुटुंबातील सदस्यांमध्ये वाटायचे आहेत. आणि गणपती बाप्पांसमोर ठेवलेले सहा मोदक व्रत करणाऱ्या व्यक्तीने ग्रहण करायचे असतात. अशा पद्धतीने या व्रताचं उद्यापन जे आहे ते केलं जातं. तुम्ही एका दिवसासाठी करणार असाल तरी देखील अशाच पद्धतीने उद्यापन करायचं. तुम्ही सहा महिन्यासाठी करणार असाल करणार असाल तर प्रत्येक विनायक चतुर्थीला तुम्हाला अशीच पूजा मांडणी करावी लागेल. अशाच पद्धतीने तुम्हाला संध्याकाळी गणपतींना मोदकाचा नैवेद्य अर्पण करावा लागेल आणि शेवटच्या म्हणजे माघ विनायक चतुर्थीच्या दिवशी अशा पद्धतीने उद्यापन करून तुम्ही ब्राह्मणाला शिदा दक्षिणा देऊ शकता किंवा एखाद्या मंदिरामध्ये दानधर्म तुम्ही यथाशक्ती करायचा आहे. गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये किंवा गोरगरिबांना दान केलं तरीही चालतं. अशा पद्धतीने अगदी म्हणजे सोपी पद्धत आहे पण अतिशय प्रभावी, शीघ्र फलदायी असं हे व्रत आहे. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत आणि ते शीघ्र फळ देणारे देवता आहेत. श्रावणात तर बघा शिवपरिवारावरती संपूर्ण सृष्टीची जबाबदारी चातुर्मासात असते, त्यामुळे आपल्याला सोमवारी महादेवांची सेवा करायची आहे, गणपतींची सेवा करायची आहे.
आणि आपल्या भावासाठीचा उपवास देखील करायचा आहे. आता ज्यांचा भावांचा उपवास आहे त्यांनी मग हे म्हणजे आता भावांचा उपवास आहे तर आपण पिठातले मोदक तर नाही खाऊ शकणार, मग अशा वेळेस काय करायचं, तर तुम्ही गूळ आणि तूप घालून केलेले मोदक बनवू शकता. आणि अशाच पद्धतीने तुम्ही अकरा मोदक जे आहेत ते गणपती बाप्पांना सुरुवातीला अर्पण करायचे, त्यातले पाच मोदक तुमच्या कुटुंबातील सदस्यांना तुम्ही द्यायचे आहेत आणि हे जे सहा मोदक आहेत तुम्ही स्वतः ग्रहण करायचे. थोड्या वेळासाठी नैवेद्य बाप्पांसमोरच ठेवायचा आणि त्यानंतर ते मोदक तुम्ही स्वतः ग्रहण करायचे. अशा रीतीने तुम्हाला हे दुर्वा गणपती व्रत जे आहे ते करायचं आहे. आता या व्रतामध्ये आपण म्हणजे पूजेदरम्यान जी दुर्वा वापरली आहे, फुलं वापरलेली आहेत, तांदूळ वापरलेले आहेत, याचं काय करायचं, तर दुसऱ्या दिवशी आपण हे सगळं आता प्रत्येक महिन्यामध्ये तुम्ही करणार असाल तर ते सगळं साहित्य जे आहे ते निर्माल्यात टाकायचं. तांदूळ जे आहे ते तुम्ही पक्ष्यांना खायला घालू शकता. कलशामध्ये असलेलं पाणी जे आहे ते तुम्ही एखाद्या झाडाला टाकायचं आहे आणि सुपारी आणि नाणं तुम्ही प्रत्येक महिन्यामध्ये तेच वापरू शकता. आणि गणपती बाप्पांची मूर्ती परत त्यांच्या जागेवरती ठेवून द्यायची आहे. असं हे साधं सोपं व्रत तुम्ही करा. मी देखील हे करणार आहे आणि तुम्हालाही सगळ्यांना विनंती आहे, तुमची जी कोणती इच्छापूर्तीसाठी तुम्हाला करायची इच्छा असेल तर तुम्ही नक्कीच श्रावणात येणारं, वर्षातून एकदाच येणारं हे व्रत नक्की करावं. अजून तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. झालेली सेवा गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओ एंड करते. श्री swamisamarth.